माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
यशवंत तात्या माने हे solapur जिल्ह्यातील सगळ्या उमेदवारापेक्षा जास्त मताधिक्यानं निवडून येतील. गेल्या 2.5 वर्षामध्ये, गेल्या 5 वर्षामध्ये मधला एक वर्षभराचा कालखंड सोडला तर जवळपास 3.5 वर्षामध्ये या तालुक्यावर बारामतीपेक्षा सुतभर जादा लक्ष देऊन या मतदारसंघातील समस्या आदरणीय दादांनी अत्यंत आत्मीयतेनं सोडलेल्या आहेत, सोडवलेल्या आहेत. आणि म्हणूनच त्यांना पाठिंबा देण्यासाठी, त्यांच्या उमेदवाराला पाठिंबा देण्यासाठी हा सगळा जनसागर या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. मी फक्त 2च मिनिटात आश्वासित करतो दादांना की दादा, या वेळेला आपण दिलेली ताकद, आमदारानं केलेलं काम, तुम्ही राज्यामध्ये लाडकी बहीण असल, लाडका भाऊ असल, लाडका मेहुणा असल, जे काय सगळे सोयरे आहेत त्या सगळ्यांना वेगवेगळ्या माध्यमातून जी मदत केली त्या मदतीमुळं आज यशवंत तात्या माने हे solapur जिल्ह्यातील सगळ्या उमेदवारापेक्षा जास्त मताधिक्यानं निवडून येतील अशी ग्वाही देतो. आणि त्याचबरोबर आपल्या लक्षात नसल पण या जिल्ह्याचा जिल्हाध्यक्ष हा काढून टाकला होता, पण आमच्या चुकीमुळं मी आणि आमच्या आमदारांनी तुम्हाला विनंती केली आणि म्हणून त्यांना तुम्ही अध्यक्ष केलं, ती मोठी चूक झाली, त्याबद्दल क्षमा करावं एवढं म्हणतो आणि माझ्या दोन चरण म्हणतो. धन्यवाद.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.